नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार, त्याच्यामुळे सगळं आरामात काम चालू आहे. आता वाजले आहेत 9:30. माझी आंघोळ झालेली आहे आणि देवपूजा पण झालेली आहे. तर मुलांना आत्ता उठलेत, त्याच्यामुळे अमोल आत्ता अंथरूण उचलत आहेत. मुलांना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी म्हटलं चहा पिते जोपर्यंत बाकीची कामं होत नाही तोपर्यंत. पण पुरणपोळी कालची आहे, एक नंबर लागते शिळी पुरणपोळी चहासोबत. त्याच्यामुळे मी मस्तपैकी चहा आणि पुरणपोळीचा स्वाद घेत आहे. तर या तुम्ही पण खायला. श्रावणातला शेवटचा शनिवार होता, त्याच्यामुळे पुरणपोळी केलेली आईकडे. अजूनही ती एकदम सॉफ्ट आहे, एकदम मैद्यातल्या पिठातली केलेली. तर बाकीचे ना मी अमोलसाठी आणि अर्णवसाठी ठेवलेली. ऑलरेडी लेट उठलेलो, त्याच्यामुळे देवपूजा वगैरे झाली आणि मी आधी नाश्ता करून घेतलेला. तर ना इथे अजून लादी नाही पुसून झालेली, पण अन्वीला तिच्या पप्पांसोबत खेळायचं होतं गाडी गाडी, म्हणून ती स्टूलवर बसली आणि त्यांच्यासोबत खेळत होती. तर आता वाजले आहे 10:15. अजून दोन्ही मुलांची नाही तिघांचीही आंघोळ झाली नव्हती. मला बोलते, मम्मी खाऊ घे, तुला काय पाहिजे सांग. म्हणजे ते हातगाडीवाले येतात ना, ते सांगते मला, मम्मी धर खाऊ घे. तर सगळ्या आटोपल्यानंतर ना आम्ही ठाण्याला जायला निघालो. दोन्ही मुलांना घेतलं आणि आम्ही ठाण्याला निघालो, कारण गणपती येत आहेत, त्याच्यामुळे थोडीशी मुलांची ॲटलिस्ट खरेदी होणं गरजेचं होतं, म्हणून दोन्ही मुलांना मी कपडे घेतले. तर मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होईल की मला माझी लाडकी बहीणचे पैसे आलेले आहेत 3000 परवा रात्री. तर म्हटलं ते आलेत ना तर मुलांसाठी खरेदी करायला सुरुवात करू. प्रत्येक आईला वाटतं की सगळ्यात आधी मुलांचं करावं आणि नंतर राहिले उरलं सुरलं तर आपण. त्याच्यामुळे मी आधी दोन्ही मुलांची करून घेतली. तर ना हे स्क्रीनशॉट आहे, मला पेमेंट आला त्याचे. जेव्हा आधार माझं लिंक झालं ना तेव्हा मला हे पैसे आलेले आहेत.
तर आम्ही मार्केटमध्ये का आज गर्दी एवढी तरी दिसत नाही आहे, पण ना थोड्या वेळाने खूप गर्दी झाली. ते इथे ना इथे दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरात जे गुरुजी आहेत ना ते आमचे ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे आम्ही मंदिराच्या आवारातच गाडी लावलेली आणि तिथे पाया पडायला गेलो दत्त मंदिरामध्ये. पण बघितलं तर तिथे दादा आणि वहिनी दोघंही नव्हते. त्यांचे कोण रिलेटिव्ज होते, तर त्यांना आम्ही भेटलो आणि गाडी तिथेच ठेवली आणि निघालो. तर जिथे सगळे देव होते ना सगळ्यांच्या आम्ही पाया पडून घेतले. इथे ना कडुलिंबाचा पाला होता, तो घेतला मी ना घराला बाहेर आणि मध्ये असं लावून ठेवणार आहे. ते चांगलं असतं, कुठले कीटक माशा मच्छर येत नाही घरामध्ये, त्याच्यामुळे मी ते लावणार आहे. तर तलावपाळीला आलो आधी, थोडीशी खरेदी केली, मग तलावपाळीला आलो कारण परत आम्हाला खरेदी करायची होती, म्हणून म्हटलं मुलांना पण खायला देऊ आणि मला पण भूक लागलेली म्हणून. तर ना बाहेरचं खाणं मी जास्त देत नाही मुलांना, पण बहुतेक मोस्टली तर आम्ही घरीच बनवतो सगळं. पण हे पोटॅटोचं ना अन्वीसाठी मागवलं, स्प्रिंग पोटॅटोही मागवलेला, पिझ्झा मागवलेला आणि सँडविच मागवलेला. तर मस्त गरम गरम ते देत होते. सँडविच मला चीज सँडविच होतं. तर ना अर्णवने स्प्रिंग रोल सांगितलं ना, तर ते कसं बनवतात त्याची व्हिडिओ ही ना ही स्वतः अर्णवने बनवलेली. कसं हँडल करायचं ना, तर ते ॲक्च्युली खूप मस्त बरं झालं की अर्णवही ते करू शकतो व्हिडिओ वगैरे. त्याला मी फक्त बोलली ते तेलाच्या जवळ मोबाईलजवळ धरू नको म्हणून लांब धर, त्याच्यामुळे तो मागे आला. तर हे स्प्रिंग रोल बनवायची जी मशीन आहे ना ती खूप भारी आहे, मला आवडलं. म्हणजे एका बटाट्याचे एवढे त्यांनी स्लाईस केलेत आणि असं ह्या कोटेड करून त्यांनी त्या डीप फ्राय करायला टाकलेलं क्रंची. वरती त्यांनी I think mayonnaise टाकलं, चीज पण होतं, पण मी मायोनीज केलं कारण चीज सँडविच मागवलेलं, पनीर चीज होतं त्याच्यामुळे. तर ही व्हिडिओ ना माझ्या अर्णवने केलेली आहे. इथे आहे तलावपाळी.
तर आता मस्तपैकी पेटपूजा आमची झालेली आहे. लास्ट फायनल आम्ही स्प्रिंग रोल मागवला, तो खाऊन घेतला आणि परत पुढच्या खरेदीला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. ऑलरेडी एवढं खाल्लेलं ना म्हणून भूक तर नव्हतीच, पण अमोल बोलले थोडासा भात असेल ना तर तो आपण फ्राय करून खाऊ. पण मग मुलांना ना कपडेही ट्राय करायचे होते, त्याच्यामुळे मी म्हटलं तुम्ही भात फ्राय करा, मुलांना तो कपडे ट्राय करून घेते मग. तर इथे ना माझ्या आत्याची मुलगी आणि आत्याचा नातू आलेला भेटायला, तर त्यांच्याशी थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आम्ही गणपतीला जायच्या विषयी. आणि आता ना एवढं सगळं होईपर्यंत ना तुम्हाला सांगते वाजले बघा 4. झोपायचं पत्ता नव्हता आमचा, पण भांडी बिंडी सगळं झालेलं. अन्वी झोपत नाही ना तोपर्यंत आम्ही झोपू शकत नाही आणि तरीही ती नाहीच झोपली. सकाळी लावलेला दिवा अजून होता. आज अजिबात पाऊस नाही आहे. आम्ही निघालो ना तेव्हा ठाण्या मार्केटला खूप गर्दी झाली नंतर, कारण आता 2-3-4 दिवस आहेत गणपतीसाठी, त्याच्यामुळे खूप गर्दी होती. इथे ना मी अर्णवला शोधत होती आणि ह्या मॅडम बघा काय करतायत. अर्णव बाहेर होता म्हणून मग त्याला बोलवायला गेली. आत्ता थोडंसं त्याला रिलॅक्स वाटते, बरं वाटतंय, म्हणून मी त्याला बाहेर खेळून देत नव्हती अजिबात. तर अन्वी ना मेन गेटच लावून घेते, मला बोलते तू घरी जा, मी नाही येत आहे. तर ना संध्याकाळी काय बनवायचं अजून प्लॅनिंग नाही केलं आहे. अर्णवला बाहेर खेळून द्यायचं नव्हतं ना, म्हणून त्याचे पप्पा अमोल इथेच खेळत होते त्याच्यासोबत, म्हणजे थोडा वेळ खेळायला, थोडा वेळ अभ्यास करायला असं. तर मी कंटाळून चहा ठेवायलाच घेतला, कारण झोपून तर देणार नव्हत्या. तर ही आहे अर्णवने बाराखडी काढलेली, कारण तो बोर्डावर लिहायला गेला ना तर अन्वी जाऊन पुसून टाकायची. इथे पण पुसते ती, हे पाहू शकता मधले मधले शब्द तिने पुसून टाकलेले आहेत. आता वाजले आहेत 5. चहा झालेला आहे. चहासोबत मस्तपैकी मारी गोल्ड बिस्किट खाणार आणि मग परत कुठे बाहेर जायचे का ठरवणार. संडे आला की अमोलला घेऊन आम्ही बाहेर जातोच जातो, मुलांना घेऊनच जातो. फिरायला पण होतं, कारण आठवड्याचा एवढा थकवा असतो ना, तर कुठेतरी रिलॅक्स होणं गरजेचं आहे, म्हणून बाहेर जातो. तर आता गणपतीला आमचं कुठे जायचं प्लॅनिंग आहे ना, हे तुम्हाला लवकरच कळेल. तर त्यासाठी मला कपडे आता पॅकिंग करून ठेवायचे आहेत, थोडेसे धुणार ते मी, सुकवणार छान आणि मग पॅकिंग करून ठेवणार. संध्याकाळी ना आमच्या इथे एक दादा होता, त्याच्या मुलीला डेंग्यू झाला आहे, त्याच्यामुळे तिला ना ॲडमिट केलेलं वर्तक नगरला वेदांत हॉस्पिटलमध्ये. जसं आम्हाला कळलं की तिला ॲडमिट केलेलं आहे, तसंच मग मी, बंटी, आमच्या इथले दादा आहेत ना ते आणि भाऊ म्हणजे अमोल, आम्ही चौघे गाड्या काढल्या आणि निघालो. खोपट डेपोच्या थोडंसं पुढे म्हणजे वर्तक नगरला, म्हणजे प्रति शिर्डी आहे ना साईबाबांची, एक्झॅक्ट तिथेच. ते इथे ना मिरवणूक चाललेली कुठली तरी. तर आम्ही जिला बघायला जाणार आहोत ना, तिला ना ताप आला नव्हता का काही नाही, तिला डायरेक्ट तिचे जॉईंट्स पेन आहेत ना ते खूप पेनिंग व्हायला लागलं आणि स्वेलिंग यायला लागली त्यावर. त्याच्यामुळे इमिडिएटली त्यांनी ब्लड चेक केलं. ब्लड चेक केल्यावर तिला डिटेक्ट झालं की तिला डेंग्यू आहे आणि तिचे जे व्हाईट पेशी आहेत ना, WBC, त्या ऑलमोस्ट 12,000वर आले. त्याच्यामुळे तिला इमिडिएटली हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं ICUमध्ये, कारण ती आहे फक्त 7 वर्षाची. त्याच्यामुळे तिला पेशी भरता येतील की कसं काय करायचं हे पुढचं डिसिजन ते डॉक्टर घेणार होते. म्हणजे माझ्या अर्णवच्या स्कूलमधली आहे ती आणि त्याचीच मैत्रीण आहे. त्याच्यामुळे लहान मुलांना थोडाफार त्रास झाला ना तर आईवडिलांना खूप त्रास होतो. आणि स्वतः तिचे पप्पा लॅब टेक्निशियन आहेत, त्याच्यामुळे त्यालाही कसं कळलं नाही हेही कळलं नाही. ॲक्च्युली तापच आला नाही तिला, त्याच्यामुळे डाऊटच नव्हता. फक्त जॉईंट पेन अचानक खूप दुखायला लागले तेव्हा कळलं की हे डेंग्यू झालेलं आहे तिला. तर तिथून ना थोडंसं पुढे निघालो आणि नेमकं साईबाबांचं मंदिर आहे वर्तकनगरला, तिथूनच आम्ही क्रॉस होऊन जाणार होतो. हे तर अमोलला बोलली मी, तर चला आता क्रॉस होऊन नको जाऊया, आपण मस्त मंदिरात पाया पडू आणि जाऊ. तर छान असं मस्त दर्शन घेतलं, तिथे छान रांगोळी काढलेली, इथे समोर ना छान गणपतीच्या मूर्त्या बनवलेल्या होत्या. एकदम शांत छान वाटत होतं रात्रीचं लेट एवढ्या दर्शन झाल्यावर. आणि तेच दर्शन झाल्यावर आम्ही घरी यायला निघालो. तर झटपट काय बनवायचं म्हणून मिसळपाव बनवली, येता येता पाव आणले आणि फरसाण घेतला आणि झटपट मिसळपाव बनवली. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. शुभरात्री.